Ramakrishna Hari. Ashadhi vari याविषयी आज आपण काही माहिती ऐकणार आहोत. आषाढी वारी ही महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र, ऐतिहासिक आणि भावनिक श्रद्धेने परिपूर्ण अशी यात्रा आहे. खाली तिचा इतिहास, कशी सुरू झाली आणि तिचे महत्त्व दिले आहे. आषाढी वारीची सुरुवात कशी झाली? आषाढी वारीची परंपरा सुमारे 700 ते 800 वर्षांपूर्वी सुरू झाली असे मानले जाते. तिची सुरुवात संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या कालखंडात झाली. संत ज्ञानेश्वर माऊली 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांनी पैठण येथून पंढरपूरला पायीवारी सुरू केली होती. ते वारीला पंढरपूरच्या विठोबा दर्शनासाठी जात असत. त्यानंतर ही परंपरा त्यांच्या अनुयायांनी चालू ठेवली. संत तुकाराम महाराज 17व्या शतकात संत तुकाराम महाराजांनीही देहू येथून आषाढी वारी सुरू केली. त्यांच्या पालखी सोहळ्याची परंपरा पुढे संतांच्या अनुयायांनी चालू ठेवली. त्यामुळे आजही दोन प्रमुख पालख्या संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी आणि संत तुकाराम महाराजांची देहू येथून पंढरपूरला जातात. वारीची सुरुवात आणि प्रवास. वारी आषाढ शुद्ध एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचते. पालख्या आळंदी, ज्ञानेश्वर माऊली आणि देहू तुकाराम महाराज येथून सुमारे 20-22 दिवस आधी निघतात. मार्गात अनेक गावे, शहरं ओलांडत लाखो वारकरी. एक संत तुकाराम महाराजांची पालखी देहू ते पंढरपूर, एकूण अंतर सुमारे 225 किलोमीटर, कालावधी साधारणपणे 20 ते 22 दिवसांचा प्रवास. 2. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदी ते पंढरपूर, एकूण अंतर सुमारे 210 किलोमीटर, कालावधी साधारणपणे 19 ते 21 दिवसांचा प्रवास. विठ्ठल नामाचा गजर करत करत पायी चालत जातात. ज्ञानबा तुकाराम, माऊली माऊली अशा जयघोषात संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय होतो.
आषाढी वारीचे महत्त्व. 1. धार्मिक महत्त्व. विठोबा म्हणजे भक्तीचा जिवंत प्रतीक. वारकरी नामस्मरण, अभंग आणि कीर्तनांनी आपला आध्यात्मिक विकास साधतात. 2. सामाजिक एकात्मता. जातीपाती, वर्ग, वय, लिंग या सर्व भेदाभेदांना न जुमानता सर्वजण एकत्र चालतात. वारी म्हणजे समतेचे प्रतीक. 3. संस्कृतीचे संवर्धन. अभंग, भारूड, कीर्तन, भजन यांच्यामुळे महाराष्ट्राची लोकधारा टिकून राहते. 4. नैतिक आणि मानसिक शुद्धता. वारीत सहभागी होणं म्हणजे स्वतःचं मन, वागणं आणि शरीर शुद्ध करणं. साधेपणाचा, संयमाचा आणि भक्तीचा अनुभव. आषाढी वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून ती महाराष्ट्राच्या सामाजिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जडणघडणीचं एक अमूल्य वैभव आहे. लाखो भाविकांची श्रद्धा, निष्ठा आणि भक्ती यांचं सुंदर दर्शन या वारीत घडतं. रामकृष्ण हरी.